हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. आपण करंटचा ॲनालिसिस पाहतोय आणि त्यामध्ये आपण 2019पर्यंतचा ॲनालिसिस पाहिलं आहे. आता आपण 20चं पाहूया. पेपर पहा कधी झाला होता, 21 मार्च 2021. तुम्हाला माहिती असेल कोरोना होता आणि पोस्टपोन होऊन होऊन आपल्याला ही डेट दिलेली होती. सो आता पहा, प्रश्न क्रमांक 88पासून इथे आपल्याला करंट दिसतंय. तर पाहूया आपण करंटचा प्रश्न काय आहे. PYQचं महत्त्व काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता पहा, पहिलाच प्रश्न दिसतोय आपल्याला. टाईम या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या मासिकाने Time Person of the Year 2019साठी खालीलपैकी कोणाची निवड केली? पहा, परत रिपीट झालेला क्वेश्चन आहे, म्हणजे त्या वर्षीचा Time Person of the Year विचारलेला आहे त्यांनी. 20ला पेपर झाला होता आणि 19मधलं त्यांनी ते विचारलेलं आहे, ऑब्वियस आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, चबाहार बंदराच्या बाबतीतला. तर डिसेंबर 2017शी रिलेटेड प्रश्न आहे. आता कोरोना काळ होता, बराचसा स्पॅनमध्ये गेला होता, त्यामुळे हे 17चेही प्रश्न तुम्हाला दिसतात. असं आत्ताच्या पेपरमध्ये होणं शक्य नाही आहे. एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत होऊच शकतं, पण प्रत्येक म्हणजे इतकं फ्रिक्वेंटली होईल असं सांगू शकत नाही आपण, होणारच नाही ते कदाचित. नेक्स्ट आहे पहा, परत वित्त आयोगावरती प्रश्न आहे. वित्त आयोगाचे अध्यक्ष, सदस्य, सचिव. तुम्हाला मी कालही सांगितलं की आपल्याला आता 16वा वित्त आयोग आला आहे, मग त्याचे अध्यक्ष कोण, सदस्य कोण, सचिव कोण हे माहिती पाहिजे. कधीपासून आहे, आधीचे कधी निवृत्त झाले, आधीचे कोण होते, आत्ताचे कोण आहेत, ह्या डिटेल गोष्टी आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. रिपीट क्वेश्चन आहे, परत रिपीट होऊच शकतो. पुढचा हा जो प्रश्न आहे वरचा राष्ट्रीय कौशल्य विकास परिषदेशी रिलेटेड आहे. सो हा काही मी इथे घेतलेला नाही आहे. ओके, नेक्स्ट आता हा आहे 91 क्रमांकाचा दुसरा प्रश्न आपल्याला दिसतोय पहा, आरे दुग्ध वसाहत. तुम्हाला कल्पना असेल तर झाडं काढण्याच्या संबंधित काहीतरी या जंगलातून रस्ता वगैरे अशी न्यूज होती तेव्हा, आणि म्हणून मग हा क्वेश्चन तिथं विचारला गेलेला आहे. सो आरेचा बद्दल आहे, म्हणजे करंटशी रिलेटेड तिथे प्रश्न आहे. राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेबद्दल वाचणं आवश्यक आहे. करंट बेस्ड प्रश्न होता. त्यानंतर आंतरराष्ट्रीय हॅट्रिक 2019 क्रिकेटशी संबंधित आहे. हा तर काही पॉलिटीशी संबंधित प्रश्न आहे म्हणून याच्यामध्ये घेतलेला नाही, प्रतोदशी संबंधित. पुढचं आहे पहा, कोणत्या भारतीय गोलंदाजाने 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय हॅट्रिक प्राप्त केली असा प्रश्न आहे. सो क्रिकेटशी रिलेटेड आहे. आता आंतरराष्ट्रीय हॅट्रिकचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ते न्यूजमध्ये असणारच आणि म्हणून हा प्रश्न आलेला आहे. परत ॲमेझॉन जंगलाबद्दल आहे, आग लागली होती कदाचित तेव्हाची घटना आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न आलेला आहे. नेक्स्ट आहे पहा, इराणच्या महिला संदर्भात 2019. तुम्हाला मी कालच सांगितलं, महिला असतील, बालकं असतील, SC STवाले जमात असेल, SC STसाठी जे काही विशेष कायदे किंवा निर्णय होतात तर ते आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत, भारताच्या बाबतीत आणि काही अतिच विशेष होत असेल तर इतर जगातील कुठल्या देशामध्ये ते घडतंय. म्हणजे समजा एखाद्या देशामध्ये आत्तापर्यंत महिलांना मतदानाचा हक्कच नव्हता आणि आत्ता आत्ता तो दिलेला आहे, मग आपल्याला ते माहिती पाहिजे. सो अशा गोष्टी तिथे आयोग विचारतं, त्याच्यावरती आयोगाचा भर असतो, महिलांच्या बाबतीत विशेष करून भर असतो. नेक्स्ट आहे पहा, 97 क्रमांकाचा प्रश्न, 2019 राष्ट्रीय फिल्म पुरस्कार. तुम्हाला पुरस्कारांवरती प्रश्न दिसतात. आता इथे नाळ पिक्चर आला होता आणि नाळच्या संबंधित हा प्रश्न आहे. तुम्हाला याचं उत्तरही कदाचित माहिती असेल. सो हा करंट बेस आणि पुरस्काराशी संबंधित प्रश्न आहे. 2019 ऑब्वियस आहे. आपल्याला सर्व पुरस्कार तोंडपाठ असणं तिथे आवश्यक आहे. राज्यसेवा देतोय आपण त्याच्यामुळे. नेक्स्ट प्रश्न आहे पहा, 2019 साहित्य अकादमी पुरस्कार. परत दोन क्वेश्चन एकाखाली एक पुरस्कारावरती आहेत. पुढचा आहे पहा, हवा गुणवत्ता निर्देशांक. हाही प्रश्न आपल्याला इथे करंट बेस आहे किंवा आपण याला पर्यावरणामध्येही गणती करू शकतो. सो करंट बेसिस हा क्वेश्चन आहे. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्र सीमावाद, बेळगाव आणि महाराष्ट्र कर्नाटक यांच्या सीमावादाविषयी अयोग्य विधान. मग तेव्हा काहीतरी न्यूज तिथे वर आलेली असते आणि म्हणूनच असे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला पेपरमध्ये दिसतात. सो हा आहे पहा 2020चा पेपर. अशा प्रकारे त्यातले पॉईंट काढलेले आहेत. तुम्ही असे पॉईंट काढा, पण स्वतः पहिले पेपर तुम्ही तिथे चेक करा. पुढचं पाहूया आपण 2021. फास्टमध्ये घेऊया आपण, आपल्याला सगळं चारही कंप्लीट करायचे आहेत. एक आपलं कंप्लीट झालं आहे, तीन बाकी आहेत. 2020 पेपर आहे आणि 21 आणि क्वेश्चन क्रमांक 86 पासून सुरुवात आहे. सो डायरेक्टली जाऊया आपण 86वरती. येस, 2019 झटपट तिहेरी तलाकच्या पहा, महिला मुस्लिम हक्क दिन. तुम्हाला जे रिपीट मी केलं की महिलांसाठी जे काय होत आहे ते तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. मग तिहेरी तलाक आलं होतं, मग महिला हक्क, मुस्लिम महिला हक्क दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो भारतामध्ये, हा प्रश्न तुम्ही कसं काय चुकवू शकणार? तुम्हाला ह्या गोष्टी तर तिथे वाचणं आवश्यकच आहे. महिला, बालक, SC ST किंवा इतर कुठल्याही आदिवासी जमातींसाठी काही विशेष कायदे होत असतील किंवा आणखीन सगळ्यांसाठीच विशेष काहीतरी होत असेल तर ते माहीत असणं तिथे आवश्यक आहे. मग तिहेरी तलाक, मुस्लिम महिला हक्क. नेक्स्ट आहे पहा, कन्नड भाषा राज्योत्सव दिवस 2021मध्ये मनवलेला आहे, 1 नोव्हेंबर. नोव्हेंबरचा पेपर, सॉरी, 21चा पेपर आहे, तर आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. पुढचं चंदीगडची चमत्कारी आई, मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड असं कोणाला म्हटलेलं आहे? मनकौर याचं उत्तर आहे. या प्लेअर आहेत पहा, आणि आपल्याला असं वाटू शकतं कदाचित एखाद्या काही जादूगार वगैरे आहे का किंवा एखादी बाई साध्वी वगैरे आहे का, तर असं काही नाही, प्लेअर आहेत त्या, त्यांच्याविषयी इथे विचारलेलं होतं. नेक्स्ट आहे पहा, 2021 साली नोबेल शांतता पारितोषिक प्राप्त झालेल्या मारिया रेसा यांनी रॅपलर नावाची संस्था. आता 2021 परत पारितोषिकवरती प्रश्न. मग तुम्हाला मी आधीच्या दोन व्हिडिओमध्येही सांगितलं की एखाद्या व्यक्तीला जर एखादा पारितोषिक मिळत असेल तर त्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात काय काय विशेष केलेलं आहे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे इथे असा हा प्रश्न आपल्याला दिसतो. रॅपलर नावाची त्यांनी संस्था स्थापन केली, अशा प्रकारचा प्रश्न आहे. नेक्स्ट आहे पहा, पहा इथे हे जे आहेत ना, हे चंदीगडची आई, त्यांचं निधन झालेलं आहे, म्हणून इथे हा प्रश्न आपल्याला दिसतोय. असं इथे मी इथे निधन म्हणून लिहिलंय. तर पहा, आपला प्रश्न पाहिला नसेल तर लक्षात येणार नाही, अचानकच विचारलेलं नाही आहे, तर त्यांचं निधन झालेलं होतं तेव्हा त्याच्यामुळे तो प्रश्न आलेला आहे. नोबेल शांतता पुरस्कारावरती प्रश्न विचारलेला आहे. पुरस्कार कार्य विचारलं आहे त्या व्यक्तीचं, म्हणजे ज्या व्यक्तीला मिळतो त्याचं नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य आहे ते माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचं मानव विकास अहवाल इकॉनॉमिक्समध्ये घेऊया आपण याला. 2020च्या बाबतीत प्रश्न आहे म्हणून इथे करंटमध्ये आपल्याला दिसतो, कशावरती तिथे भर आहे म्हणून. त्याच्यानंतर पहा, संघ सरकारने जैन समुदायाचा समावेश अल्पसंख्याकांच्या यादीमध्ये केला, त्याच्याबद्दल काही विधानं दिली आहेत. सो हाही करंट बेस प्रश्न आहे. जैन धर्माचं जे काही तीर्थस्थान आहे त्याला पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेलं होतं, त्यामुळे ते तिथं प्रश्न तिथे अपेक्षित आहे. पुढचं 2020 बुकर पुरस्कार, तुम्हाला पुरस्कार तर येणारच, कन्फर्म येणार, त्यामुळे सगळे पुरस्कार तोंडपाठ, परत परत वाचा, लक्षात राहतं. पुढचा प्रश्न आहे, अँथ्रोपोसिन या संज्ञेचा वापर 1995 साली त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले, ते कुठले नागरिक होते असं विचारले. परत पुरस्कारावरती प्रश्न परत परत रिपीट होतोय. त्यानंतर पहा, ब्ल्यू हार्ट अभियान कशाशी संबंधित आहे? ओके, मग आता हे काहीतरी विशेष आहे, कोणी चालवलं आहे? संयुक्त राष्ट्राशी संबंधित, UNनं चालवलेलं आहे, त्यामुळे तो पुरस्कार तिथे ते अभियान जे आहे ते महत्त्वाचं आहे. परत आहे अंतरिक्षाशी ऑस्कर पारितोषिक जिंकले कोणत्या प्रमुख भूमिकेतील अभिनेत्याने 2021चे ऑस्कर पारितोषिक. ऑस्कर तर विचारणारच ना. नेक्स्ट आहे पहा अंतरिक्षाबद्दल, वांग यापिंग या अलीकडेच अंतराळात चालून आले अंतराळवीर नागरिक आहेत. अंतराळात चालून येते, विशेष काहीतरी होत आहे, प्रश्न अपेक्षित आहे. पुढचा आहे पहा, लडाख हे केंद्रशासित प्रदेश बनला होता, त्याच्याशी संबंधित प्रश्न आहे, करंट बेस प्रश्न आहे. आणि परत आपला आयोगाचा आवडता विषय आहे तो म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार. मी तुम्हाला 2-3 याच्यात दाखवलं की ज्ञानपीठ पुरस्कार फारच आयोगाला आवडतं, त्याच्यामुळे परत इथे ज्ञानपीठ पुरस्कारावरती इथे प्रश्न विचारलेला आहे. आणि हा जो प्रश्न आहे मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये रिकामी जागा महानगरपालिका आहेत 6328 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये. सो हा प्रश्न करंट बेसही म्हणू शकतो आपण आणि असंही जनरल त्याला तिथे आपण कन्सिडर करू शकतो. आणि पुढचा हा बँकिंगशी रिलेटेड आहे, बँकांची नावं आणि त्यांची घोषवाक्य इथे विचारलेले आहे. सो हा होता आपला 2021चा. सो असे आपले तिथे पॉईंट आपल्याला काढता येतात. तुम्हाला फ्रिक्वेंट काही पॉईंट दिसत असतील, महिलांशी रिलेटेड असेल त्याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. पुरस्कार सगळेच्या सगळे आपल्याला करायचे आहेत, त्यातही बुकर असेल, ज्ञानपीठ असेल, ऑस्कर असेल, एखाद्या मॅगझिन आहे टाईम पर्सन ऑफ the इयरसारखं, त्या मासिकाने काही एखाद्या व्यक्तीला कुठलं नाव घोषित केलेलं असेल, ब्रँड अँबॅसिडर असतील, मग कशासाठी एखादा नोबेल पारितोषिक व्यक्ती आहे तर त्याचं पूर्ण कार्य, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे माहीत असणं अपेक्षित आहे. आता आपला पेपर आहे 2022, प्रश्न क्रमांक 71वरती आपण डायरेक्टली जाऊया आणि 71चा आपण पाहूया.
येस, इथं प्रश्न दिसतोय पहा, क्रिमिया नाटोशी संबंधित प्रश्न आहे. क्रिमिया 2014पर्यंत युक्रेन या गटाचा देशाचा भाग होता. नाटोशी संबंधित प्रश्न आहे. सगळ्या संस्था करणं तुम्हाला आवश्यक आहे आणि त्यातल्या त्यातही काहीतरी करंटची त्याची जोड असते, म्हणूनच तिथं प्रश्न विचारला जातो. त्यामुळे त्या नाटोच्याबद्दल सगळं तुम्हाला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. परत आहे पहा, क्रिमिया नाटो, येस. JNUचे भूतपूर्व कुलगुरू मिमिदाला जगदीश कुमार यांची कोणत्या संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? नियुक्ती आपल्याला माहिती पाहिजे. जसं की आपल्याला 15वा वित्त आयोग आहे, मग त्याचं माहिती पाहिजे. पहा, मी आत्ताच म्हटलं Time person of the year दिसतोय रिपीट. मग तुम्ही असे प्रश्न तुमचे आता चुकणार नाहीत, कारण तुम्ही PYQचं ॲनालिसिस, यालाच म्हणतात PYQ analysis करणे. आपल्याला इथे जर प्रश्न 3-3 4-4 पेपरमध्ये दिसतोय तर मग आपण तो टॉपिक सोडणार कसा? तो जर आपण स्किप करत असेल तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. नेक्स्ट आहे पहा, जानेवारी 2022मध्ये आर नागास्वामी यांचे निधन झालंय. प्रश्न तर येणारच ना. जानेवारीत निधन झालंय, 2022मध्ये झालंय, प्रश्न येणार. ओके, पुढचं आहे पहा, कोणत्या देशाने होसाम 12 बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अंतराळ प्रश्न येणार, युद्ध सराव प्रश्न येणार. त्यानंतर याजदी गटाविषयी विधानं दिलेले आहेत, त्याच्याबद्दल ती प्रश्न विधानं दिलेले आहेत, त्याच्यामधून आपल्याला अयोग्य विधान शोधायचं आहे. ओके, इराकमधील सर्वात जुना अल्पसंख्याक समुदाय आहे. करंट बेस प्रश्न काहीतरी चर्चेत असतं म्हणून ते तिथे आपल्याला आलेला दिसतो. ओके, तसं मी तुम्हाला आता सांगते की हमासचं युद्ध चालू होतं तर मग त्याच्यावर प्रश्न असणारच, तुम्ही ते वाचणं आवश्यक आहे. काय नेमका प्रॉब्लेम आहे, का बरं ते एवढे एकमेकांचा जीव घ्यायला उठलेले आहेत, सो आपल्याला ते माहीत असणं आवश्यक आहे. पुढचं आहे पहा, केंद्रीय अर्थसंकल्प, क्रिप्टोकरन्सीवर किती टक्के घोषणा कर लावण्याची घोषणा केलेली आहे. करंट बेसही आहे, इकॉनॉमिक्समध्येही आपण कन्सिडर करू शकतो आणि कुठेही ते विचारू शकतात, कुठेही मीन्स <laughs> इकॉनॉमिक्स किंवा करंटमध्ये. पुढचा आहे 78 क्रमांकाचा प्रश्न पहा, कोणत्या रेसिंग ड्रायव्हरने 2022मध्ये ग्रँड पिक्स स्पर्धा जिंकली आहे? करंट बेस पुरस्कार किंवा स्पर्धा. पुढचा आहे पुलवामा क्षेत्र तांदळाचे भंडार. ओके, पुलवामाचे वैशिष्ट्य आपल्याला तिथे विचारलेले आहेत. पुढचं आहे पहा, <clears throat> निधन झालेलं आहे या प्लेयरचं म्हणून हा प्रश्न आलेला आहे. दुर्घटनेत त्यांचं निधन झालं 2022मध्ये. लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांना कांस्य पदक मिळालेलं होतं. ऑब्वियस आहे, जरी अशी ऑलिम्पिकमध्ये एखादं पदक मिळणारी व्यक्ती कार ॲक्सिडेंटमध्ये तिचा जीव जातोय तर त्याच्यावर प्रश्न इथे अपेक्षित आहे. पुढचं आहे पहा, कोणत्या राज्याने बॉलिवूड अभिनेता, आताच म्हटलं तुम्हाला ब्रँड अँबॅसेडर प्रश्न आहे. आणि पुढचं आपल्याला इथे विचारलं आहे, कोणत्या संघटनेने तिच्या स्थापनेची 100 वर्षे, हे फेवरेट असतं बरं का आयोगाचं, कोणत्या संस्थेचे 100 वर्ष पूर्ण झाली का, 75 पूर्ण झाली का, 50 पूर्ण झाली का, सो आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. ॲटलिस्ट महत्त्वाच्या महत्त्वाच्या, आता यात सगळे महत्त्वाच्या संस्था आहेत त्याच्यामुळे यांचं आपल्याला स्थापना. मग आता तुम्हाला आणखी काय असतं माहिती आहे का PYQ पाहण्याचा एक फायदा? आता तुम्हाला इथे चार संस्थांची नावं कळली ना? हू तर आपल्याला सगळ्यांना ऐकलेलं आहे, परंतु हे वरचे तीन जर तुम्ही ऐकलेलं नसेल तर मग या तीन संस्थांबद्दल तुम्ही तिथे माहिती गोळा करणं आवश्यक आहे आणि त्या माहितीची तुमच्याकडे नोट्स असणं आवश्यक आहे. ती असते आपली स्वतःची नोट्स, जे कुठेही आपल्याला मिळत नाही. मग हे काय करायचं? सरळ गुगल करायचं या पॉईंटला आणि जी काही इन्फॉर्मेशन आपल्याला सुरुवातीला मिळते ती लिहून काढायची आणि एक दोनदा आपल्या वाचनातून ती गेली पाहिजे. ओके, आणि पुढचा प्रश्न पहा, तुम्हाला दिसतो इथे पद्मश्री पुरस्कार. आता पद्मश्री पुरस्कारावर प्रश्न आला, काही नवीन आहे का यात? आता तुम्हाला सवय होईल असं तुम्ही जर का ॲनालिसिस केलं तर तुम्हाला तिथे लक्षात येईल. सो पुढचे प्रश्न आपण करंटमध्ये इथे कन्सिडर केलेले नाही आहेत. ओके, सो चला मग पुढचा आपला आणि शेवटचा पेपर पाहूया आपण. 2023 4 जून पद्मश्री पुरस्कार, निधन झालेल्या व्यक्तीबद्दल तिथे प्रश्न आपल्याला आलेला दिसतो. ओके, आता आपला यावर्षी, म्हणजेच यावर्षी म्हणण्यापेक्षा मागच्या वर्षी, तर 24 चालू झालं आहे, तर 4 जूनचा पेपर 2023, परत 86, तोच ट्रेंड तुम्हाला इथे दिसेल. इथेही पहा 86 पासून सुरू झालं आहे, इथे 71 पासून सुरू झालं आहे, इथे 86 पासून सुरू झालेलं आहे. काहीतरी पहा याच्याने याच्यामध्ये जेव्हा शेवटी शेवटी प्रश्न आहेत कदाचित ट्रेंड रिपीट होण्याची शक्यता असते. आपण पाहूया काही साम्य वाढ आपल्याला आढळतंय का. 86 प्रश्नापासून आपण सुरू करूया. Okay, yes, 84, 85, 86, yes. आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट कोणत्या राज्याने आयोजित केला असा प्रश्न आहे. ओके, सो आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट 2022ची घटना आहे, नोव्हेंबरमधली. प्रश्न येणार. पेपर कधी झाला आहे? 4 जून 2023ला. महिनाही लक्षात ठेवा आणि किती जवळजवळ आयोग जातोय ते सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर रमेश बैस यांची नियुक्ती झाली होती, ऑब्व्हियसली महाराष्ट्राच्या बाबतीत आहे, प्रश्न येणार आहे, तुम्ही MPSCचा पेपर देताय. ओके, पुढचा प्रश्न आहे पहा, पोषण वर्धन मोहिमेच्या अंतर्गत. आता ऑब्व्हियसली अशी जी मोहीम आहे कुपोषणासाठी जर का चालू झालेली असेल, मग कुपोषणाचं उच्चाटन करायचं असेल, कोणाशी संबंधित आहेत? महिला किंवा बालक. कुपोषण कोणाचं होतं? बालकांचं. तुम्हाला काय सांगितलं? महिला बालकांशी संबंधित काही असेल तर ते येणारच. त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी करणं, अशा योजना काही शासन राबवतंय का, तर त्या करणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचं आहे पहा 2023 महाराष्ट्र अर्थसंकल्प. आता आपल्याला ज्या वर्षाचा पेपर देतोय अर्थसंकल्प माहीत पाहिजे, केंद्रीय अर्थसंकल्प तर माहीत पाहिजेच पाहिजे, परंतु राज्य अर्थसंकल्प सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ओके, सो कशाची स्थापना करण्यात आली किंवा घोषणा करण्यात आली असा प्रश्न आहे. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणते शहर 2023 मधील 5व्या आशियान इंडिया बिझनेस समिटचे यजमान होते? सांगा, एवढी मोठी जर का आशियानची समिट आपल्या देशात होत आहे तर त्याचं यजमान कोणाकडे आहे आपल्याला माहीत नाही पाहिजे का? सो ते माहीत पाहिजे. आपल्या देशात मीन्स <laughs> आपल्या देशात होतंय की कुठे होतंय, त्याचं नेमकं ठिकाण कुठलं आहे ते माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, 91 क्रमांकाचा सम्मेत शिखरजी तीर्थ हे तुम्हाला मी म्हटलं होतं ना जैन समुदायाचं, तर हेच ते ठिकाण आहे ज्याला पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं होतं आणि त्याच्यावरून वाद झाला होता. सो त्याच्या संबंधित हा प्रश्न इथे आपल्याला विचारलेला आहे. नेक्स्ट आहे पहा तुर्कीबद्दल. तुर्की देशातील भूकंपग्रस्तांना म्हटलं ना ऑपरेशन राबवलेले किंवा युद्ध सराव झालेले आहे, त्याच्यावरती प्रश्न येतात. मग आता हे चारही ऑपरेशन कशासाठी राबवलेले आहेत हे तुम्हाला तिथे शोधून काढायचं आहे, त्याची नोट्स तुम्हाला क्रिएट करायची आहे स्वतःसाठी. नेक्स्ट आहे पहा UN COP 2015, sorry UN COP 15चा प्रश्न आहे. सो आपल्याला अशा UNच्या मार्फत किंवा आंतरराष्ट्रीय ज्या काही संघटना आहेत ज्याच्यात भारत सदस्य आहे तर त्याच्याशी रिलेटेड काय काय होत असेल, कुठल्या कुठल्या करार होतात, कुठल्या मीटिंग होतात, कुठे होतात, त्याच्यामध्ये काही विशेष करार झालेले, काही त्याच्यामध्ये आपल्या भारताच्या कुठल्या गोष्टीवर अफेक्ट होतोय का किंवा आपल्याला कुठला फायदा होतोय का, त्या सगळ्या गोष्टी तिथे माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा IBA महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2023, महिला या पुरस्कारही आहे, माहिती पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे पहा अर्जुन पुरस्कार विजेते, जोड्या लावायचा प्रश्न आहे हा. अर्जुन पुरस्कार, पुरस्कार तर सगळे तोंडपाठ करायचेच आहेत. ओके, अर्जुन पुरस्कार 2022चे विचारलेले आहेत, प्रश्न पेपर झालाय 23मध्ये. नेक्स्ट आहे पहा मार्च 2023मध्ये सरकारने पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण PFRDA चे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केले, नियुक्त्या विचारतात. आता एखादा प्रश्न सुटत असेल तर तितकं टेन्शन घेऊ नका, पण जनरली जे जे रिपीट होते ते करणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे 25वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2022मध्ये कुठे, त्यांनी तुम्हाला आताच सांगितलं मागच्या वर्षीची कुठे झाली, सध्याची कुठे झाली, नेक्स्ट कुठे नियोजित आहे, ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आणि 22मधलं विचारलेलं आहे म्हणून सांगते. पुढचं आहे पहा युनेस्को 2023चा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना संपर्क आला, मुली महिला आलं की प्रश्न असेलच त्यामुळे, आणि युनेस्को UN अशा मोठमोठ्या संस्था जर का त्याच्यात असतील तर ते तर विचारतीलच, त्यामुळे अशा आपलं चुकायला नको. पुढचं आहे पहा 2023मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख चलनी नोटेवरून वगळलेला आहे, आंतरराष्ट्रीय विशेष घटना असा आपण इथे पॉईंट लिहू शकतो. आणि 100वा प्रश्न पहा, लास्ट क्वेश्चन आहे आपला आजच्या आपल्या डिस्कशनमधला, तो आहे 100 क्रमांकाचा पद्मश्री आणि त्यांचं क्षेत्र विचारलेलं आहे. पुरस्कार कोणाला भेटला, कुठल्या क्षेत्रात त्यांनी कार्य केलं हे माहिती असणं आवश्यक आहे. सो पुरस्कार सगळे तोंडपाठ करायचे. सो अशा प्रकारे आपण सगळं करंटचं अनालिसिस पाहिलेलं आहे. I hope तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे, त्याचं ॲनालिसिस कसं करायचं आहे. तुम्ही बरेचसे विद्यार्थी असे प्रश्न विचारतात की हे बाइंडिंग कुठं मिळते, तर आपल्या DREAM MPSC चॅनलवर परत सांगते की तिथे PDF आहे याची, त्यामध्ये फक्त 23चा पेपर नाही आहे, 16पासून 22पर्यंतचे पेपर आहेत. तुम्ही प्रिंट करू शकता तुमच्या शहरात जे रेट असतील त्या रेटने आणि अशी स्पायरल बाइंडिंग करू शकता. नसेल स्पायरल बाइंडिंग, सरळ त्याला टेप लावून स्टेपल करून तुम्ही ते घेऊ शकता. सो आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंबाईनच्या बाबतीत बोलणार आहोत. सो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याला.